अरे बापरे, सुप्रसिद्ध जोशी स्वीट होम अन्न व औषध प्रशासनाच्या रडारावर, तर न्यूज NMPच्या बातमीचा इनफॅक्ट अखेर जोशी स्वीटवर कारवाईचा बडगा. आगे आगे देखो होता है क्या, सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार होती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती सुप्रसिद्ध जोशी स्वीट होम या नावाजलेल्या मिठाई दुकानासंदर्भातली. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी एका व्हायरल व्हिडिओची दखल घेत न्यूज NMPने एक बातमी प्रसारित केली होती आणि त्या बातमीच्या माध्यमातून जोशी स्वीट होम या दुकानाचे सत्य जनतेसमोर मांडले होते. त्याची थेट दखल आता अहिल्यानगरच्या अन्न व औषध प्रशासनचे सिंगम अधिकारी प्रदीप पवार, राजेश बडे, सहाय्यक आयुक्त अन्न सुरक्षा विभाग सोपान इंगळे यांनी घेत कारवाईचा बडगा उगारला आहे. जोशी स्वीट होमवरती 31 डिसेंबर 2024 रोजीच धाड टाकत सदर कारवाईत अनेक धक्कादायक बाबी समोर येताना दिसून येत आहे. अन्न व औषध प्रशासन अधिकारी यांनी जोशी स्वीटच्या मालकाला याबाबतची नोटीस देखील बजावली असून कारवाई दरम्यान आढळलेल्या मुद्द्यावरती जोशी स्वीट होमच्या मालकांकडून सविस्तर म्हणणे मांडण्यास वेळ देखील दिलेली आहे. या संदर्भात संगमनेरमधील भेसाळखोरावर अन्न व औषध प्रशासन सातत्याने कारवाई करत असताना संगमनेर शहर व तालुका हा राज्यभरात भेसाळीचे हॉटस्पॉट ठरले आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण मागील काही महिन्यापासून संगमनेरमध्ये अहिल्यानगर अन्न व औषध प्रशासनाने सातत्याने तेल भेसळ, BM sweet आणि आता जोशी स्वीट्स पाठोपाठ संगमनेरमधील मालदार रोड परिसरातील रत्ना स्वीट्स या कंपनीवर देखील कारवाई करत जोशी स्वीट्स आणि रत्ना स्वीट्स कंपनी या दोन्हींना नोटीस बजावली आहे. प्रेक्षकांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नावाजलेले जोशी स्वीट होम या प्रकरणात अन्न व औषध प्रशासन अधिकाऱ्यांवरती कारवाई होऊ नये यासाठी राजकीय नेत्या पुढाऱ्यांचा दबाव टाकण्यात येत असल्याचे देखील बोलले जात आहे. मात्र आपल्या पदाची गरिमा राखत अहिल्यानगर व अन्न औषध प्रशासनचे सिंगम अधिकारी डॉक्टर प्रदीप कुमार पवार, राजेश बडे, सहाय्यक आयुक्त अन्न सुरक्षा विभाग सोपान इंगळे यांनी चोख भूमिका बजावत न्यूज NMPने घेतलेल्या व्हायरल व्हिडिओची दखल प्रसारमाध्यमातून प्रसारित केल्यानंतर सदर प्रकरणाची सखोल चौकशी करत जोशी स्वीट होम या दुकानावरती धाड टाकत एक ना अनेक मुद्द्याचे निरीक्षण करून कारवाई करत नोटीस बजावलेली आहे. तर त्याच दिवशी जोशी स्वीट होम प्रमाणेच संगमनेरमधील रत्ना स्वीट्स या गोड तत्सम पदार्थ विकणाऱ्या कंपनीवर देखील कारवाई केलेली असून याबाबत लवकरच अनेक मोठ्या बाबी समोर येण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे संगमनेर शहर व तालुक्यातील अनेक मिठाईचे दुकान, विविध हॉटेल्स तसेच रस्त्यावरील ठेले, हातगाड्या, फेरीवाल्यांसारखे अनेक खराब अन्नपदार्थ विकणाऱ्या इतरही दुकानावरती कारवाई होण्याची शक्यता असल्याने व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली असून भेसाळखोरांचे दाबे चांगलेच दणाणले आहेत.
त्यामुळे संगमनेर शहरात एकूणच अहिल्यानगर व अन्न औषध प्रशासन अधिकारी यांचे सदर कारवाईबाबत सोशल मीडियातून कौतुक केले जात आहे. प्रेक्षकांनो, जोशी स्वीट्स होम आणि रत्ना स्वीट्स कंपनी या दोन्ही कारवायाबाबत लवकरच पुढील भागात बघूया अन्न व औषध प्रशासन अधिकारी यांनी केलेल्या कारवाईचा अहवाल. प्रेक्षकांनो, म्हणतात ना, सत्य हे सूर्याप्रमाणे तेजस्वी असतं. अगदी तशीच पत्रकाराच्या लेखणीला देखील सूर्याच्या तेजा इतकी धार असते. सत्य मांडणं हे पत्रकाराचे आद्य कर्तव्य असते. मग भलेही ते जनमताच्या विरोधात कितीही असो, न्याय अन्यायाची बाजू मांडलीच पाहिजे. त्यामुळे एखाद्या विषयावर कारवाई करणे व ते प्रकरण तडीस नेणे याबाबत न्यूज NMPची संपूर्ण टीम ही आग्रही भूमिकेत राहिली आहे. असो, बघूया लवकरच जोशी स्वीट होम आणि रत्ना स्वीट्स कंपनीची पुढील कारवाई पुढील भागात. Bureau report, news NMP, Sangamner.